Hi friends, welcome to my channel. आपण आज मटकीची उसळ बनवूया. मटकीची उसळ बनवताना त्यामध्ये जी खाली जी खर असते ती येते, तर ती येऊ नये म्हणून स्पेशल ट्रिक सांगितलेली आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. मी मटकी स्वच्छ धुवून दिवसभर झाकून ठेवली होती. त्यानंतर मटकी एका गाळणीवर काढली मी आणि नंतर झाकून ठेवली रात्रभर. दुसऱ्या दिवशी सकाळीचा हा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे मी. त्यानंतर मी एक मोठं भांडं घेतलं, त्यामध्ये मला आत्ता जेवढी मटकी करायची होती तेवढी मी या भांड्यामध्ये काढून घेतली. भरपूर पाणी घ्यायचं आणि यावर जी वर तरंगून येते ती मटकी अशी काढून घ्यायची हाताने, म्हणजे जी मटकी भिजलेली नाही आहे ती खाली राहते आणि मटकी खाताना आपल्या असं तोंडात जी खचखच येते ती येणार नाही. हे बघा, अशा प्रकारे काढून घ्यायची. ज्या मटकीला छान मोड आलेले असतात ती वर येते. मी अशा प्रकारे मटकी स्वच्छ करून घेतली. त्यानंतर मटकी भिजवून झाल्यानंतर आपण जेव्हा मोड येण्यासाठी ठेवतो तर जर एखाद्या वेळेस आपण कापडमध्ये पण बांधून ठेवतो तसे पण मटकीला छान मोड येतात. कापडमध्ये बांधल्यानंतर पाणी असलेला कपड्यामध्ये नाही ठेवायचं, थोडंसं निथरट ठेवायची मटकी आणि त्यानंतर पाण्या म्हणजे कपड्यामध्ये बांधून ठेवायची. त्यामुळे काय होतं की आपलं जी मटकी तयार होते ना त्या मटकीला वास लागत नाही. जर मटकी आपण पाण्यामध्येच मोड येण्यासाठी ठेवली तर तिला वास येतो. हे बघा, ही मटकी काढून घेतली मी पाण्यामध्ये आणि हे बघा ही अशी गाळणीवर ठेवली आहे मी. जी मटकी मोड आणते त्या मटकीला मी दरवेळेस गाळणीवर ठेवत असते आणि वरून कापड ठेवते. छान मोड येऊन जातात मटकीला. त्यानंतर मी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलं आहे आणि जिरे घातलं आहे, कढीपत्ता घातला भरपूर, 2 कांदे कट करून घेतले होते ते घातले आहे. मिक्स करून घेतलं व्यवस्थित. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं म्हणजे कांदा लवकर परतून घेईल आणि थोडा वेळ झाकण ठेवलं यावर, 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवला कांदा. बरेचदा आपल्याला सकाळी प्रश्न पडतो की नाश्त्याला काय करायचं, पण मटकीची उसळ एक असा आयटम असतो की सर्वांनाच आवडते घरामध्ये आणि पौष्टिकसुद्धा आहे, त्यामुळे बऱ्याचदा मटकी केली जाते आमच्याकडे. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता कांदा परतून झाला होता, त्यामध्ये मी हळद घातली, धना पावडर घातली, मिक्स करून घेतलं व्यवस्थित.
आंबारी तिखट घातलं आहे, कांदा लसूण मसाला आणि घरचं तिखट घातलेलं आहे 1.5 चमचा. परत एकदा मिक्स करून घ्यायचं. स्वच्छ धुवून घेतलेली मटकी यामध्ये घालत आहे मी आता. चांगलं एकजीव करून घ्यायचं. यानंतर यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ. परत एकदा मिक्स करून घेते. त्यानंतर बारीक कट करून घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घातली आहे वरून. मिक्स करून घेतलं व्यवस्थित आणि थोडंसं पाणी घातलं आहे 1 कप भरून, जेणेकरून मटकी छान शिजून जाईल. बस पाणी घातलं, मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून मी 8 ते 10 मिनटं मटकी लो फ्लेमवर व्यवस्थित शिजवून घेतली. हे बघा, मटकी शिजवून तयार झाली होती. दाबून बघितली एक मटकी छान शिजून झाली होती. गॅसची फ्लेम बंद केली आणि एक प्लेट घेतली. प्लेटमध्ये गरम गरम नाश्त्यासाठी मटकी सर्व करून घ्यायची. प्लेटमध्ये मटकी वाढून घेतली, त्यावर बारीक कोथिंबीर घातली. आवडत असेल तर लिंबूसुद्धा घालू शकता. बस नाश्त्यासाठी आपली प्लेट तयार झाली होती. त्यानंतर आपण मटकी दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा घेऊ शकतो, वाढू शकतो. मी इथे भेंडी केली आहे, मटकी, चपाती, काकडी, बीट आणि दही ठेवलेलं आहे. बस व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.